नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण सांगली जिल्ह्यावर आधारित काही प्रश्न उत्तर पाहू, जे की सांगली जिल्ह्यामधील होणाऱ्या विविध परीक्षेसाठी अत्यंत उपयोगी आहेत. तसेच व्हिडिओच्या शेवटी तुमच्यासाठी एक सराव प्रश्न आहे, त्या प्रश्नाचे उत्तर तुम्ही आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. चला तर मग प्रश्नाला सुरुवात करूया. प्रश्न आहे, सांगली जिल्हा महाराष्ट्रातील कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येतो? पर्याय आहेत कोकण, पुणे, छत्रपती संभाजीनगर आणि नाशिक. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर येईल पर्याय क्रमांक बी, पुणे विभाग. पुढचा प्रश्न आहे, सांगली जिल्हा महाराष्ट्रातील कोणत्या प्रादेशिक विभागामध्ये येतो? पर्याय आहेत कोकण, पश्चिम महाराष्ट्र, छत्रपती संभाजीनगर आणि खानदेश. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, पश्चिम महाराष्ट्र. पुढील प्रश्न आहे, सांगली जिल्ह्याचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? पर्याय आहेत कडेगाव, कवठे महांकाळ, खानापूर आणि सांगली. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, सांगली शहर. सांगली जिल्ह्याचे मुख्यालय सांगली शहर या ठिकाणी आहे. समोरील प्रश्न आहे, सांगली जिल्ह्याचे क्षेत्रफळ किती चौरस किलोमीटर आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, आठ हजार पाचशे बहात्तर चौरस किलोमीटर. समोरचा प्रश्न आहे, सांगली जिल्ह्याच्या पूर्वेस व दक्षिणेस कोणत्या राज्याची सीमा आहे? पर्याय आहेत गोवा, कर्नाटक, छत्तीसगड आणि तेलंगणा. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर येईल पर्याय क्रमांक बी, कर्नाटक. सांगली जिल्ह्याच्या पूर्वेस आणि दक्षिणेस कर्नाटक राज्य आहे. पुढचा प्रश्न आहे, सांगली जिल्ह्याच्या दक्षिणेस कोणत्या जिल्ह्याची सीमा आहे? पर्याय आहेत सातारा, सोलापूर, कोल्हापूर आणि रायगड. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, कोल्हापूर. सांगली जिल्ह्याच्या दक्षिणेस कोल्हापूर जिल्हा आहे. समोरचा प्रश्न आहे, सांगली जिल्ह्याच्या पश्चिमेस कोणता जिल्हा आहे? पर्याय आहेत सोलापूर जिल्हा, कोल्हापूर जिल्हा, रत्नागिरी जिल्हा आणि सिंधुदुर्ग जिल्हा. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, रत्नागिरी जिल्हा. सांगली जिल्ह्याच्या पश्चिमेस रत्नागिरी जिल्हा आहे. पुढचा प्रश्न आहे, सांगली जिल्ह्याच्या उत्तरेस व वायव्येस कोणता जिल्हा आहे? पर्याय आहेत सातारा, सोलापूर, कोल्हापूर आणि रत्नागिरी. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, सातारा जिल्हा. पुढील प्रश्न आहे, सांगली जिल्ह्याच्या उत्तरेस व ईशान्येस कोणता जिल्हा आहे? पर्याय आहेत सोलापूर जिल्हा, कोल्हापूर जिल्हा, सातारा जिल्हा आणि सिंधुदुर्ग जिल्हा. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, सोलापूर जिल्हा. विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न व्हेरी इम्पॉर्टंट आहे, कारण सांगली जिल्ह्यामधील विविध परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारण्याची शक्यता आहे. प्रश्न आहे पहा, सांगली जिल्ह्यामध्ये एकूण किती तालुके आहेत? पर्याय आहेत दहा, वीस, तीस आणि चाळीस. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, दहा तालुके.
पुढील प्रश्न आहे, सांगली जिल्ह्यामधील कोणते हळदीचे बाजार प्रसिद्ध आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, सांगलीचे बाजार. पुढील प्रश्न आहे, सांगली जिल्ह्यामधील कोणत्या ठिकाणी द्राक्ष प्रसिद्ध आहे? पर्याय आहेत कवठे महांकाळ, सांगली तासगावची जात आणि वाळवा. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, सांगली तासगावची द्राक्ष ही सांगली जिल्ह्यामधील प्रसिद्ध द्राक्षे आहेत. विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न इम्पॉर्टंट आहे, तुम्ही नोट डाऊन करा. प्रश्न आहे, सांगली शहर कोणत्या नदीच्या किनाऱ्यावर आहे? पर्याय आहेत कृष्णा नदी, भीमा नदी, गोदावरी नदी आणि सेना नदी. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, कृष्णा नदी. सांगली शहर कृष्णा नदीच्या काठावर वसलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे, सांगली जिल्ह्यातील कोणत्या ठिकाणी कृष्णा येरळा नदीचा संगम आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर येईल पर्याय क्रमांक डी, बरमनाळ. बरमनाळ या ठिकाणी कृष्णा आणि येरळा या दोन नदीचा संगम होतो. पुढील प्रश्न आहे, मित्रांनो, हा प्रश्न विविध परीक्षेमध्ये वारंवार विचारण्यात आलेला आहे. प्रश्न आहे पहा, सांगली जिल्ह्यामधील कोणत्या ठिकाणाची नागपंचमी जगप्रसिद्ध आहे? पर्याय आहेत बत्तीस शिराळा, मिरज, तासगाव आणि खानापूर. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर येईल पर्याय क्रमांक ए, बत्तीस शिराळा. समोरील प्रश्न आहे, सांगलीला कोणत्या पिकासाठी ओळखले जाते? पर्याय आहेत ऊस, कापूस, मका आणि गहू. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, ऊसासाठी. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी हा एक सराव प्रश्न आहे. या प्रश्नाचे उत्तर तुम्ही आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. प्रश्न आहे बघा, सांगली जिल्ह्यामध्ये एकूण किती तालुके आहेत? तर पर्याय आहेत दहा तालुके, वीस तालुके, तीस तालुके आणि चाळीस तालुके.